Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
तारदाळच्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती स्थापन करून नागपूर गोवा शक्तीपीठ मार्गास विरोध दर्शविण्यासाठी प्रांत कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. शासन शेतकऱ्यांची दिशाभूल करून वेगवेगळ्या भूलथापा देऊन शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतर करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तारदाळचे शेतकरी पूर्णपणे शक्तीने उतरून या शक्तीपीठ महामार्गास विरोध करतील. तसेच शेतकऱ्यांच्या असणाऱ्या अनेक मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमची एक इंचही जमीन नागपूर गोवा शक्तीपीठ मार्गास देणार नाही, असा इशारा शेतकरी कामगार पक्षाचे भाई दिगंबर कांबळे यांनी दिला. तारदाळ येथील ग्रामपंचायत कार्यालयात बुधवारी शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, तारदाळ परिसरात असणाऱ्या मुख्य पिकाऊ जमिनी ताब्यात घेऊन शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न शासन करत आहे. या परिसरातील शेतकऱ्यांची ही स्थावर प्रॉपर्टी म्हणजे त्यांचे जीवन आहे. तेच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न जर शासन करत असेल तर त्यास तारदाळचा शेतकरी वर्ग रस्त्यावर उतरून जशास तसे उत्तर देईल. याबाबत तीव्र आंदोलन करून या शक्तीपीठ मार्गास विरोध करू असा इशारा दिला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे म्हणाले, तारदाळ परिसरातील जमिनी कोट्यावधी रुपये किमतीच्या असून शासन कवडीमोल दराने मागत असेल तर त्यास आमचा विरोध असेल. भूमिहीन करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध प्रांत कार्यालयासमोर आम्ही कुटुंबियासमवेत आत्मदहन करण्याचा इशारा समस्त शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना दिला. या बैठकीस रणजित पवार, के पी पाटील, वीरेंद्र पाटील, कॉम्रेड संजय टेके, सदाशिव खोत, दत्ता मांजरे, बबन कोळी, खंडू देशपांडे, अमर पाटील, धनाजी शिंदे, धोंडीराम जाधव, धनपाल चौगुले, बाळगोंड पाटील, दीपक खोत, अशोक विभुते, विजय मांजरे, दीपक पाटील, प्रमोद जाधव, मलगोंडा पाटील यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते.